नमस्कार, आज आपण लाल भोपळ्याच्या गोड घाऱ्या म्हणजेच घारगे बनवून घेणार आहोत. बऱ्याच ठिकाणी घाऱ्या आणि बऱ्याच ठिकाणी घारगे देखील याला म्हटलं जातं. थोडीशी वेगळी पद्धत आहे माझी आणि या पद्धतीने जर तुम्ही हे घारगे किंवा घाऱ्या जर बनवल्या तर तुम्हाला नक्कीच आवडतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण या घाऱ्या बनवून घेणार आहोत. टम्म अशा फुगलेल्या या घाऱ्या आहेत. चार ते पाच दिवस सहजपणे टिकतात. नाश्ता आणि लांबच्या प्रवासासाठी नक्कीच तुम्ही या घेऊन जाऊ शकता. भोपळ्याचे पदार्थ शक्यतो आपण जास्त आहारामध्ये घेत नाही, पण या ज्या घाऱ्या तुम्ही बनवून ठेवल्या तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. तर चला यातील एक घारी मी मोडून दाखवते. मस्त खुसखुशीत अशी ही घारी तयार झालेली आहे. तर कशी बनवली चला आपण पाहून घेऊया. तर इथे हा लाल भोपळा घेतलेला आहे. बऱ्याच ठिकाणी याला काशीफळ भोपळा देखील म्हटलं जातं किंवा डांगर देखील म्हटलं जातं. आता या भोपळ्याच्या आतमध्ये बऱ्याचशा या बिया आहेत, या काढून घ्यायच्या, काढून घेतलेल्या आहेत आणि याची सालं मी काढून घेतलेली आहेत. अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आणि याचे मी आणखीन लहान तुकडे करून जवळपास दोन वाटी भरून तुकडे एका पॅनमध्ये घातलेले आहेत आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मंद आचेवरती हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. दोन प्रकारे तुम्ही करू शकता. एक म्हणजे कुकरला देखील तुम्ही डायरेक्ट टाकून शिजवू शकता हा भोपळा, पण जर तुम्ही अशा पद्धतीने जर भोपळा शिजवला तर यामध्ये कमीत कमी साखर आणि कमीत कमी गूळ आपल्याला घालावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भोपळ्याचा जो नैसर्गिक गोडवा आहे ना तो खूप छान असा या घाऱ्यांमध्ये खुलून येतो. तर आता याला मी दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवरती वाफवून घेतलं होतं आणि खाली थोडासा भोपळा लागला होता म्हणून मी यामध्ये अर्धा कप त्यापेक्षा देखील कमी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून देणार आहे. आणि आता वाफेवरती हा भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. वाफेवरती एक ते दोन मिनिटांमध्ये मंद आचेवरती हा भोपळा शिजून तयार होतो. आता मी पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं आणि आता हा भोपळा चांगला मऊ असा शिजलेला आहे. यामध्ये जवळपास तीन ते चार चमचे गूळ पावडर मी घालून घेतलेली आहे आणि आता ही जी गुळाची पावडर आहे ती आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये मी कुटलेली वेलची देखील वापरलेली आहे. तुमच्याकडे जर जायफळ किंवा मग कुटलेली बडीशेप असेल तर ती देखील तुम्ही घालू शकता. तर मी इथे बडीशेप घालत नाही कारण की यामध्ये मला वेलचीचा फ्लेवर आवडतो. आता हे व्यवस्थित मी चमच्याने मिक्स करून घेते आणि मग मॅशरच्या सहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी लहान चमचा भरून तेल घालून घेतलं होतं. तर तेल घालून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा हा भोपळा व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता मॅशरच्या सहाय्याने याला मॅश करून घेते. तेल घातल्यामुळे काय होतं की हे जे घाऱ्या आपण बनवून तयार करणार आहोत तर त्या मस्तपैकी खुसखुशीत अशा तयार होतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण भोपळा वाफवून घेतला होता आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे गुळाची पावडर घातली होती आणि पुन्हा आपण मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही तसाच तो भोपळा जो आहे तो लहान मुलांना खायला देऊ शकता. तर तो आहे भोपळ्याचा हलवा, खूप सुंदर असा चवीला लागतो. तर आता हे व्यवस्थित मी मॅश करून घेतलेलं आहे. कुठेही आपल्याला भोपळा आता भोपळ्याचे जे तुकडे आहेत ते आपल्याला दिसत नाहीयेत. मस्त मऊ असा मॅश करून घ्यायचा. तर या मॅशरला लागलेला सगळा जो हा भोपळा आहे तो मी काढून घेते आणि आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचंय आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचंय. तर आता हे बऱ्यापैकी कोमट आहे. कोमट असतानाच मी यामध्ये खसखस घातली, जवळपास दीड चमचा इतकी मी खसखस घातलेली आहे. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये आपण लागेल तसं गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. एकत्रच जास्त पीठ घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं करून पीठ आपण घालून घेणार आहोत. आणि या घाऱ्याचा रंग छान असा खुलून येण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा थोडीशीच हळद घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पीठ घालून घेऊया. दोन ते तीन मोठे चमचे भरून इथे मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि आता चमच्याने हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि नंतर हाताने आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. भोपळा आपण ज्यावेळेस कुकरमध्ये शिजवतो तर त्याचा गोडवा थोडासा कमी झालेला असतो, मऊ शिजतो भोपळा पण त्याचा गोडवा कमी झालेला असतो आणि या भोपळ्याला जास्त पाणी सुटतं कुकरमध्ये, त्यामुळे त्या भोपळ्यामध्ये खूप जास्त पीठ मावतं. जर तुम्ही अशा पद्धतीने भोपळा जर एका भांड्यामध्ये वाफवून घेतला तर त्याचा जो गोडवा आहे तो खुलून येतो जास्तीचा आणि यामध्ये पूर्ण भोपळा कोरडा झाल्यानंतरच आपण तो मॅश करून घेतल्यानंतर त्यामध्ये मावेल इतकं पीठ घालायचं. अशा भोपळ्याच्या जर तुम्ही घाऱ्या केल्या ना, खुसखुशीत अशा भोपळ्याच्या घाऱ्या बनून तयार होतात. पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता या पिठाचे मी लहान लहान आकारामध्ये गोळे तयार करून घेते. पंधरा ते सतरा इतके गोळे तयार झालेले आहेत दोन वाटी भोपळ्याच्या तुकड्यांपासून. आता यातील एक गोळा मी घेतलेला आहे आणि त्याला आपण पिठामध्ये घोळवून पातळ असं लाटून घेणार आहोत. एकतर तुम्ही पुऱ्या या अशा पद्धतीने डायरेक्ट लाटू शकता किंवा मग मोठ्या आकाराची चपाती लाटून त्याला तुम्ही ग्लास किंवा वाटीच्या सहाय्याने कट देखील करू शकता. तर आता इथे मी हे पीठ लावून घेतलेले आहे या घारीला आणि आता याच्या पातळ अशा पुऱ्या तयार करून घेते. आता ह्या घाऱ्या ज्या आहेत आपल्याला जर जास्त सॉफ्ट हव्या असतील तर तुम्ही थोड्याशा जाडसर लाटायच्या आणि खुसखुशीत हव्या असतील तर आपल्याला एकदमच पातळ लाटून घ्यायच्या आहेत या पुऱ्या. तर इथे मी साधारणपणे पातळ अशा या पुऱ्या लाटून घेते, कारण की मला या ज्या पुऱ्या आहेत त्या साधारणपणे खुसखुशीत आवडतात. तर इथे मी बऱ्यापैकी ह्या सगळ्याच पुऱ्या लाटून घेते. तोपर्यंत गॅसवर मी तेल देखील तापत ठेवलेलं आहे.
बऱ्यापैकी या घाऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग गरम तेलामध्ये आपण त्याला अशा पद्धतीने घालून तळून घेणार आहोत. आता ही पुरी मी तेलामध्ये घालून घेतलेली आहे आणि हलक्या हाताने झाऱ्याने आपण त्याला दाब देऊन घ्यायचा आणि मस्तपैकी या टम्म अशा पुऱ्या फुगून तयार होतात. तर बघा अशा पद्धतीने झारा आपल्याला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे आणि पुरी पाहू शकता कशी टम्म अशी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्याच ज्या घाऱ्या आहेत त्या मी तळून घेणार आहे आणि ह्या घाऱ्यांना मस्त खुसखुशीत अशा होतात, कारण की आपण मळताना यामध्ये चमचाभर तेल घातलं होतं. तर बाकीच्या सगळ्याच घाऱ्या मी सोनेरी रंगावरती तळून घेणार आहे. आता या घाऱ्या चार ते पाच दिवस सहजपणे टिकून राहतात. आता मी थोड्याशाच बनवल्या होत्या, कारण की आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तिखट घाऱ्या बनवल्या होत्या आणि थोडासा जो भोपळा उरला होता त्याच्या मी आता गोड घाऱ्या बनवून घेणार आहे. तिखट घाऱ्याचं पाहायच्या असतील तर त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर आता ही तयार झालेली आहे, प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत सगळ्याच. तुम्ही पाहू शकता सगळ्याच्या सगळ्या घाऱ्या टम्म अशा फुगलेल्या आहेत, मऊ पडून अशा त्या खाली बसलेल्या नाहीयेत. तुम्ही पाहू शकता खुसखुशीत अशा घाऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. या घाऱ्या तुम्ही लांबच्या प्रवासासाठी त्यासोबतच नाश्ता आणि टिफिनला देखील लहान मुलांना देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील अशा या गोड घाऱ्या आपण झटपटरित्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.